HM GHATMATA NEWS.
वाल्मिकी आवास मधील खुनाचा 12 तासात छडा. नवीन वसाहतीमधून चौघेजण ताब्यात, दोघा विधीसंदेशित बालकांचा समावेश. सांगली शहरात वाल्मिकी आवास येथे भरदिवसा एडका आणि कोयत्यासारख्या हत्याराने रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ बापू कांबळे, वय वर्ष 20, राहणार वाल्मिकी आवास सांगली यांच्या डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. या खुनाचा 12 तासात छडा लावण्यात सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. करण महादेव गायकवाड, वय वर्ष 20, राहणार राजीव गांधी नगर, जुना बुधगाव रोड, सांगली. युवराज हनुमंत कांबळे, वय वर्ष 19, टिंबर एरिया, नवीन वसाहत, भीमानगर, सांगली आणि दोन विधी संदेशित बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, शनिवारी 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास येथील बिल्डिंग नंबर 7 येथे नवनाथ गवळी यांचे घरासमोर करण गायकवाड आणि त्याचे अनोळखी 3 साथीदार यांनी आपापसात संगनमत करून 6 महिन्यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणातून सौरभ कांबळे याचे डोकेवर, मानेवर, पायावर, गळ्यावर एडका आणि कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून केला आणि तेथून पळून गेले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेणे कामी रवाना केले. आरोपींचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे आणि पोलीस कॉन्स्टेबल गौतम कांबळे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेहता हॉस्पिटलच्या मागे टिंबर एरियाजवळ नवीन वसाहत सांगली येथे बंद गोडाऊनच्या आत या गुन्ह्यातील आरोपी लपून बसले आहेत. खात्रीशीर बातमी मिळाल्याने पथकाने बंद गोडाऊनला चारी बाजूनी घेरून चौघांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सह पोलीस निरीक्षक सागर गोडे हे करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.